पर्यावरण संवर्धन आणि मानवी आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा स्वच्छता हा विषय घेऊन रेडबर्ड मोशन पिक्चर्सद्वारा Avakarika हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. स्वच्छता केवळ घर किंवा परिसराची नाही, तर मनामनातील स्वच्छता दूर करण्याचा संदेश देत आणि स्वच्छतेचा वसा प्रत्येकाच्या मनामनामध्ये ठसवणारा हा चित्रपट प्रेक्षकांना आवडल्याशिवाय राहणार नाही. या सिनेमात एकीकडे स्वच्छतेचे महत्त्व तर अधोरेखित केलेले आहेच, परंतु स्वच्छतेच्या प्रक्रियेतील महत्त्वाचा दुवा असणाऱ्या स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या संघर्षाची गाथा अत्यंत ज्वलंत पद्धतीने मांडली आहे. त्यामुळे हा सिनेमा प्रेक्षकांमध्ये स्वच्छतेविषयी एक परिवर्तनवादी दृष्टिकोन तयार करेल, असा विश्वास या चित्रपटाच्या टीमने व्यक्त केला. चित्रपटाविषयी माहिती देण्यासाठी पुण्याच्या श्रमिक पत्रकार भवनामध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी या सिनेमाचे निर्माते, लेखक आणि दिग्दर्शक सी ए अरविंद भोसले यांच्यासह निर्माते अरुण जाधव, भारत टिळेकर, डी ओ पी करण तांदळे, संगीत दिग्दर्शक श्रेयस देशपांडे, अभिनेता Rohit Pawar, line producer Chetan Pardeshi, associate दिग्दर्शक रेहमान आदी उपस्थित होते. अरविंद भोसले यांनी सांगितले की आज देशामध्ये एकीकडे स्वच्छतेसंदर्भात आपल्याला मोठे काम करावे लागणार आहे, तर दुसरीकडे स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या कार्याकडेही आपल्याला एक व्यापक दृष्टिकोनातून बघावे लागणार आहे. ते पुढे म्हणाले की सिनेमातील गीते अत्यंत अप्रतिम असून बॉलिवूडचे दिग्गज गायक कैलाश खेर, सुनिधी चौहान आणि ज्ञानेश्वर मेश्राम यांनी गीतांना आवाज दिलेला आहे. चित्रपटाचे पार्श्वसंगीत हे दक्षिण भारतामध्ये तयार करण्यात आलेले असल्याने उत्कृष्ट कथानक आणि संगीताचा सुरेल मिलाप असलेला चित्रपट हा आहे.
नमस्कार. Avakarika Avakarika हा संस्कृत शब्द आहे. याचा अर्थ होतो कचरा पेटी, कचरा कुंडी. इंग्लिशमध्ये आपण डस्टबिन म्हणतो. ठीक आहे. सिनेमा जसं आता बोललो तर सिनेमा हा स्वच्छता कामगार, स्वच्छता, पर्यावरण, पर्यावरण संवर्धन याच्यावर पूर्णपणे आधारित आहे. हा सिनेमा आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचा आहे, कारण प्रेझेंट सिच्युएशन बघता किंवा फ्युचरसाठी हा सिनेमा खूप माइलस्टोन ठरणार आहे. या सिनेमामध्ये बऱ्याच गोष्टी आपण दाखवल्या जे लोकांच्या माइंडसेटमध्ये पॉझिटिव्ह इम्पॅक्ट असणार आहे, without any critics on system. कोणत्या लोकांवर आपण कोणत्याही टीका केलेली नाही आहे. एकदम शांतपणे सिनेमा, सुरळीतपणे एक सिनेमॅटोग्राफीच्या हिशोबाने खूप एंटरटेनिंग मॅनरमध्ये चांगले म्युझिक असलेले, चांगले गाणे असलेले हा सिनेमा आपल्यासाठी येतो एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. कदम सर जे आहेत त्यांना आम्ही पत्र वगैरे दिलेत, तशी तशी प्राथमिक चर्चा झालेली आहे. इवन आता जे स्वच्छ भारतचे हेड आहेत आपले अ, नवनाथ वाट सर महाराष्ट्राचे, त्यांनीही त्यांनीही याबद्दल आमची चर्चा केलेली आहे. त्यांनीही आम्हाला चांगले आश्वासन दिलेत. आणि आत्ता सध्या आता जे गाणं आहे कैलाश खेर यांचं, हे SwachBharatMission सेंट्रल गव्हर्नमेंट यांनी रिव्ह्यूला घेतलेलं आहे गाणं. पण त्यांच्याशी माझं बोलणे झालेलं आहे. त्यांनी असं म्हटलं की सिनेमा जर हा चेंज घडवून आणू शकत आहे तर डेफिनेटली हा फार मोठी ही फार मोठी अचिव्हमेंट असणार पूर्ण इंडियासाठी.